डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अवमान प्रकरणी महाविकास आघाडी आक्रमक. संविधान चौक ते विधिमंडळाच्या पायऱ्यांवर केले जोरदार आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री यांनी संसदेत केलेल्या भाषणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केल्याप्रकरणी आज नागपूर येथील संविधान चौक ते विधानभवनपर्यंत महाविकास आघाडीच्या आमदारांनी जोरदार आंदोलन केलंय. नागपूर येथील संविधान चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार घालून अभिवादन करून महाविकास आघाडीच्या आमदारांनी आक्रमकपणे आंदोलनाला सुरुवात केली. हातात बाबासाहेबांचे फोटो घेऊन आणि घोषणा देत सर्व आमदारांनी संविधान चौकापासून पायी विधानभवनात प्रवेश केला. विधानमंडळाच्या पायऱ्यांवर येत बाबासाहेब का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान, जय भीम जय भीमच्या घोषणा महाविकास आघाडीच्या आमदारांनी दिल्या. निवडणुकीपूर्वी, निवडणुकीनंतर आपले महापुरुष आणि देव बदलणे ही भारतीय जनता पार्टीची फॅशन आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब यांनी भारतात समतेचा स्वर्ग निर्माण केला, त्यामुळे आम्ही आंबेडकरांचं नाव घेतो आणि घेत राहणार. सामान्य जनतेला आपले अधिकार आणि हक्क देणाऱ्या संविधान निर्माते बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान कधीच सहन केला जाणार नाही, अशी टीका वडेट्टीवार यांनी केली आहे. भाजपकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान झालाय, हा त्यांचाच नव्हे तर संविधान आणि जनतेचा देखील अपमान आहे. बाबासाहेबांनी सर्व समाज घटकातील लोकांना न्याय दिला. जसं आम्हाला वाटतं अपमान झालाय तसं नितीश कुमार, रामदास आठवले आणि सत्तेतील मित्र पक्षांना वाटत नाही का? वाटत असेल तर त्यांनी आंदोलन केलं पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे. भाजपच्या मनातलं ओठावर आलंय, अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधिमंडळ नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी टीका केली आहे. विधानभवन परिसरात महाविकास आघाडीच्या आमदारांनी आंबेडकर, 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 आंबेडकर अशा घोषणा देत हा परिसर दणाणून सोडला. Bureau news seven Marathi, Nagpur.
असतो की ते भाजपचे कार्यकर्ते नाहीत, भाजपने पोसलेली गुंड आहे. एखाद्या कार्यालयावर बघा, गृहमंत्र्यांनी बाबासाहेबांचा अवमान केला म्हणून आम्ही संवैधानिक पद्धतीनं आंदोलन करत होतो. आम्ही काय हातात दगड भिरकावला घेऊन भिरकावला नाही कोणाच्या अंगावर. आम्ही आपल्या शांततेच्या मार्गानं हे आंदोलन करत असताना त्याला प्रत्युत्तर म्हणून काँग्रेसच्या विरोधकांच्या कार्यालयावर दगडफेक होत असेल, खुर्च्या तोडल्या जात असतील आणि कोणाचा जीव घेण्याचा प्रयत्न होत असेल तरी किती गंभीर आहे. पूर्वीच आता राज्यामध्ये अधिवेशन सुरू आहे, कायदा सुव्यवस्थेवर चर्चा सुरू आहे. दोन घटना अलीकडच्या सरकार आल्यानंतर झाले ते शर्मेनं मान खाली घालावी अशा पद्धतीच्या घटना झाल्या. परभणी आणि बीडची दलित आमच्या दलितावर प्रचंड अन्याय अत्याचार केला, घरात घुसून मारलं परभणीमध्ये, कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जीव घेतला, संतोष देशमुख नावाच्या सरपंचाचा जीव घेतला बीड जिल्ह्यामध्ये. हे काय कमी आहे? आणि हिंमत वाढत चालली आहे गुन्हेगारांची, पोलिसांची हिंमत वाढते आहे, गुंडांची हिंमत वाढते आहे, आता कार्यकर्त्यांची हिंमत वाढली सत्ता आल्यानंतर विरोधकांची कार्यालय तोडफोड करायचं काम सुरू झालेलं आहे. आणि आम्ही अमित शहाजींनी जर माफी मागितली असती, बाबासाहेबांचा अवमान झाला, प्रतिक्रिया स्वाभाविक आहे देशभरात उमटणार आहेत. कारण बाबासाहेबांचा मानणारा, बाबासाहेबांवर प्रेम करणारा, बाबासाहेबांनी ज्यांनी आमच्यासारख्या अनेक हजारो बहुजनांना जगण्याचा आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, तर आमच्या भावना जर दुखावल्या असेल, आम्ही आंदोलन केलं असेल, तर त्याला प्रत्युत्तर अशा पद्धतीनं द्यायचं. म्हणजे काय गुंड गुंडगिरी करायची, कार्यालयात तोडफोड करायची, हे संविधान मानण्याची प्रवृत्ती आहे का? यांना संविधान मान्य आहे का?
पडेट्टीवार साहेब,
हा याचं उत्तर दिलं पाहिजे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी खुलासा केला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे.
कुठल्या कारणावरून
हे विभागीय कार्य आमचं जे आहे नागपूर मुंबईचं, त्या कार्यालयावर झालेली तोडफोड आहे.
कुठल्या?